जय शिवराय. हे बघा, एलियन्स माहिती आहे का तुम्हाला? पिक्चरमध्ये कधी बघितले असतील तुम्ही. हे बघा, हे कसं खुंदळलेलं आहे. थोडंसं पाठीमागं चालतो मी. हे बघा, हे दिवसा कधीच दिसत नाही. तर असं इथंच नाही, बऱ्याच जागेवर आहे. जिथं सरके असते तिथं हे नुसते खड्डे केलेत. ते तो खड्डा केवढा आहे बघा, फुटभर खड्डा असेल ते एक फुटाच्या खाली. मोबाईलमध्ये दिसत नसेल तुम्हाला. तुमच्या इकडे पण असते ना असले एलियन्स. हे दिवसा कधीच दिसत नाहीत. तो खड्डा तर बघा, त्यांना काय भेटतं आणि काय नाही असलं खंदूळ खंदूळ. काही पर्याय करायला तार लावा, काही करा, करंट सोडा, तरी पण हे नुकसान करणारच शेतकऱ्याचं. आमच्याकडे तुतीमुळे थोडं जास्तच बघा.